तर मंडळी, ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवूया. तर इथे मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. हाताने छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमाटर, मिरची, ढोबळी मिरची, तिखट, मीठ, हळद, तीळ, थोडंसं ओवा, आलं लसूण पेस्ट हे सगळं टाकलं आणि हाताने मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकलं आणि छान मिश्रण बनवून घेतलं. छान पातळ कन्सिस्टन्सीचं असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर तावा गरम केला, ताव्यावर थोडंसं तेल स्प्रेड केलं आणि मीडियम जाडीचा असा धिरडे पसरवून घेतले ताव्यावर. वरून थोडं तेल टाकलं आणि 5 मिनटं छान खरपूस होईपर्यंत शिजू दिलं. त्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटवलं आणि दुसऱ्या बाजूने पण तसंच खरपूस होईपर्यंत छान शिजू दिलं. त्यानंतर मस्त आपले ज्वारीच्या पिठाचे हेल्दी असे धिरडे.